ओम शांती. 9 ऑक्टोबर 1987. या मुरलीचं नाव आहे अलौकिक राज्य दरबाराच्या बातम्या. आज बाप दादा आपल्या स्वराज्य अधिकारी मुलांचे राजदरबार पाहत आहेत. ही संगमयुगातील निराळी श्रेष्ठ शानवाली अलौकिक दरबार पूर्ण कल्पातून न्यारी आणि अति प्यारी आहे. या राज्यसभेची रुहानी रौनक, रुहानी कमल आसन, रुहानी ताज आणि तिलक, चेहऱ्याची चमक, स्थितीच्या श्रेष्ठ स्मृतीच्या वातावरणात अलौकिक सुगंध अतिरमणीक, अति आकर्षित करणारी आहे. प्रत्येक ब्राह्मण मुलगा स्वराज्य अधिकारी आहे. चेहरा, वृत्ती आणि स्थितीचा आरसा आहे. एक होते नेहमी रुहानियतच्या स्थितीमध्ये राहणारे, सहज स्थितीवाले. दुसरे होते नेहमी रुहानी स्थितीच्या अभ्यासाने स्थित राहणारे. सगळ्या मुलांनी प्रतिज्ञा केली आहे की एकच बाप संसार आहे. मग सहज योगीची स्थिती सहज राहायला पाहिजे. बाप दादांची इच्छा आहे की प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर सहज योगीची चमक दिसली पाहिजे. श्रेष्ठ प्राप्तीच्या नशेची चमक दिसली पाहिजे. कारण प्राप्तीच्या भांडारचे मुलं आहात. संगमयुगाच्या प्राप्तीच्या वरदानी वेळेचे अधिकारी आहात. संगमयुगाला ब्राह्मण आत्म्यांना वरदान आहे सर्व प्राप्ती भव. जर लढाईतच वेळ गेला तर अंतमती पण लढाईतच राहाल. लढाईवाला तर चंद्रवंशीमध्ये जाईन.
सतयुग सूर्यवंशमध्ये यायचे असेल तर सूर्यवंश म्हणजे नेहमी मास्टर विधाता आणि वरदाता. घेण्याची इच्छा नाही, पुढे जाण्याचा सहज रास्ता आहे. सहजयोगी स्वतः योगी बनणे. बापदादांची इच्छा आहे की प्रत्येक मुलगा मग सगळ्यात शेवटी येणारा असो की स्थापनेच्या सुरुवातीला येणारा असो, प्रत्येक मुलगा नंबर 1 बनला पाहिजे. ब्राह्मण म्हणजे महान, प्रत्येक कर्म महान, प्रत्येक बोल महान, प्रत्येक संकल्प महान. ब्राह्मण म्हणजे महान चोटी. तुमच्या स्वर्गाच्या स्वरूपाला म्हणतात मध्याजी भव. जेव्हापासून पहिला पाठ सुरू केला, मी कोण? बाबा पण आठवण करून देतात, शब्द एकच आहे, मी कोण? याचे उत्तर किती आहे? मनन चिंतन करा, यादी काढा. ओम शांती.